निसर्गानं केलेली आनंदाची उधळण न अनुभवणाऱ्या बिझी नवऱ्यांसाठी पावसाळ्याची खास भेट. बिझी बिझी काय करता वेळ काढा थोडा, बिझी बिझी काय करता वेळ काढा थोडा, आयुष्यभर चालूच असतो संसाराचा गाडा. बिझी बिझी खूप काम रजा नाही मीटिंग टार्गेट फाईल, खूप काम रजा नाही मीटिंग टार्गेट फाईल, अरे वेड्या यातच तुझं आयुष्य सरून जाईल. बिझी बिझी हळूच म्हण साहेबांना दोन दिस द्या रजा, हळूच म्हण साहेबांना दोन दिस द्या रजा, सोडा फॉरेन टूर निदान जवळच करतो मजा. बिझी बिझी आजपर्यंत ऑफिससाठी किती किती राबलास, आजपर्यंत ऑफिससाठी किती किती राबलास, खरं सांग कधी तू मनाप्रमाणे जगलास? मस्तपैकी पाऊस झालाय पिकनिक झाल्या सुरू, मस्तपैकी पाऊस झालाय पिकनिक झाल्या सुरू, हिरव्यागार जंगलामध्ये दोस्तासोबत फिरू. बिझी बिझी बायकोलाही म्हण थोडं, बायकोलाही म्हण थोडं चल येऊ फिरून, डार्लिंग डार्लिंग खेळू आपण पुन्हा होऊ तरुण. बिझी बिझी पंजाबी घाल प्लाझो घाल लाव तू लाल लिपस्टिक, पंजाबी घाल प्लाझो घाल लाव तू लाल लिपस्टिक, बायकोलाही प्रॉमिस द्यावं कशाला करेल मग किटकिट. बिझी बिझी पोळ्या झाल्या की भाकरी आणि भाकरी झाली की भाजी, पोळ्या झाल्या की भाकरी आणि भाकरी झाली की भाजी, स्वयंपाक करता करता होईल बायको तुझी आजी. बिझी बिझी गुडघे लागतील दुखायला, अरे गुडघे लागतील दुखायला, तडकून जातील वाट्या, दोघांच्याही हातात येतील म्हातारपणच्या काठ्यात. बिझी बिझी ओरडून तू बोलशील, अरे ओरडून तू बोलशील आणि होशील तू बहिरा, ओरडून तू बोलशील आणि होशील तू बहिरा, मसणात गौऱ्या गेल्यावर देणार तिला गजरा. बिझी बिझी तोंडात कवळी आल्यावर कणीस खाता येईल, तोंडात कवळी आल्यावर कणीस खाता येईल, चालताना दम लागल्यावर डोंगर चढता येईल. बिझी बिझी अरे बाबा जागा हो, अरे बाबा जागा हो, टाक दोन दिस रजा, अरे बाबा जागा हो, टाक दोन दिस रजा, हसी मजा करता करता मस्तपैकी जगा. बिझी बिझी दाल बाटी भेळपुरी आईस्क्रीम सुद्धा खा. दाल बाटी भेळपुरी आईस्क्रीम सुद्धा खा. तब्येत चांगली राहण्यासाठी फिरायला जा. बिझी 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 काय करता, वेळ काढा थोडा. बिझी बिझी काय करता, वेळ काढा थोडा. आयुष्यभर चालूच असतो संसाराचा गाडा. आयुष्यभर चालूच असतो संसाराचा गाडा. बिझी बिझी हो बिझी बिझी हा बिझी बिझी.